N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जाणीवपूर्वक धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराजांवर कारवाई करा, shahada येथे निवेदन सादर. नंदुरबार जिल्ह्यात भारत बंदला शंभर टक्के प्रतिसाद. म्हसावद गावात भारत बंदला शंभर टक्के प्रतिसाद. रामगिरी महाराजांच्या आक्षेपार्ह वक्तव्यावर अमळनेर मुस्लिम समाजाची तक्रार, कारवाईची मागणी. शहाद्यात अंनिसतर्फे सद्भावना रक्षाबंधन साजरा. महायुती व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून बहिणींना हक्काची भेट, राज्यभरात आनंदाची लाट. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने रामगिरी महाराज यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे निवेदन shahada पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. महाराजांनी नाशिक जिल्ह्यात आयोजित प्रवचनात मुस्लिम धर्म आणि त्यांच्या धर्मगुरूविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केले असल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनानुसार महाराजांच्या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून दोन धर्मांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही अशा वक्तव्यामुळे समाजात धार्मिक तेढ निर्माण झाला आहे. गणेशोत्सव आणि विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना समाजातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराजांविरुद्ध तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनासोबत मुस्लिम समाजाच्या वतीने शाही मशीद येथील नायब इमाम कारी आकिब रजवी यांनी पैगंबर रहमत ही पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनावर आधारित पुस्तक पोलीस निरीक्षक यांना भेट दिली आहे. या पुस्तकात पैगंबर मोहम्मद यांच्या शिक्षणाची आणि संदेशांची माहिती आहे. पोलीस निरीक्षकांनीही हे पुस्तक वाचण्याचे आश्वासन दिले आहे. निवेदन देताना अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज shahada शहर पुलिस स्टेशन में shahada के मुस्लिम समाज के जितने भी ज़िम्मेदारान हैं और मैं ख़ुद, हम मशवरे के मुताबिक आज हाजिर आए, पी आई साहब से मुलाकात की और हमारी पहली मांग यही थी कि हमें उस मलऊन ज़माना संत के ऊपर, जो संत के नाम पे भी धब्बा है, हमें उसके ऊपर एफ I R की मांग है। हम जानते हैं कि हम shahada एक छोटे से इलाके से ये बात कर रहे हैं, मगर हमें इस बात को नंदुरबार एस पी तक और आगे भी पहुंचाना है। तो हमें अभी भी लॉ एंड ऑर्डर पे भरोसा है, shahada शहर के प्रशासन पे भरोसा है, इसलिए हम यहाँ पे जमा हुए। और यहाँ पे हमें पी आई साहब ने भरोसा दिलाया कि कल के दिन गुजरने के बाद वो हमको एफ I R के ताल्लुक से एस पी साहब से बात करके जवाब देंगे। उन्होंने आश्वासन दिया है कि वो आगे इस ताल्लुक से बात करेंगे। हमने सिर्फ बात सुन के नहीं आए, बल्कि हमने जवाब भी मांगा है।
जी, रिशूट कॉपी ला रहे।
तो अब वो कॉपी भी हमारे पास मौजूद है।
रिशूट की रिशूट की।
हमने अपना निषेध जाहिर कर दिया कॉपी के ज़रिए से, और सर से हमारी पूरी एक घंटा बात भी हुई इस ताल्लुक से। मुकम्मल तौर से बताया गया है कि ये मामला क्या है और कितना संवेदनशील मामला है। तो ये सारी बातें करने का वक्त नहीं कि आपको तफसील से सब बातें बताई जाए। इतना कह रहे हैं हम कि हमने कार्रवाई शुरू कर दी है और जैसी जवाब आया आपको फिर इंशाअल्लाह ताला चैनल के माध्यम से कहो, जिस तरीके से भी कहो, इंशाअल्लाह ताला वो सारे जवाब आप बता दी जाएंगे। हमारा एक ही नेतृत्व था कि उस मलून के ताल्लुक से एफ I R होनी चाहिए, हम उसी के लिए आए थे और उसकी कार्रवाई शुरू हो चुकी है। अब बस दुआएं करें कि हमें जल्द अज जल्द जवाब मिल जाए। उसकी वजह ये है कि मैं ये बात जो है कि जिस शहर में रह के कह रहा हूँ वो शहर ज़िले से लगा हुआ है, तो हमें ज़िले की तरफ भी देखना है, उसके बाद में आगे बात हमारी जाएंगी। हमने यहाँ से निषेध जाहिर कर दिया, अब यहाँ से हमारी बात आगे जानी चाहिए, यही हमारी मांगनी है। और
तमाम मुस्लिम बांधवांकडनं निवेदन देण्यात आलेलं आहे की जे सद्गुरू महाराज आहे यांनी जे मुस्लिम समाज आमचे श्रद्धास्थान आहे, सर्व जगाचे सर्व जगाचे जे आमचे मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान आहे त्यांच्याबद्दल गैरउद्गार काढून आमच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि आमची विनंती आहे की साहेब हे सर्व करीत असताना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
N D T news bureau, Shahada. सर्वोच्च न्यायालयाच्या एस सी एस टी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या निर्णयाच्या विरोधात पुकारलेल्या भारत बंदला नंदुरबार जिल्ह्यात शंभर टक्के प्रतिसाद मिळाला आहे. shahada व नंदुरबार शहरातील व्यापारी वर्गाने आपली दुकाने बंद ठेवून बंदला पाठिंबा दिला आहे. संविधानाच्या संरक्षणासाठी विविध आदिवासी संघटनांनी पुढाकार घेत भारत बंदचे आयोजन केले. या बंदमध्ये shahada आणि नंदुरबार शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच व्यापारी आणि व्यावसायिक आस्थापनांनी बंद पाळला. शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी प्रशासनाने आवश्यक ती सर्व तयारी केली होती. यावेळी वाढीव पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. एन डी टी न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती आरक्षणाबाबत दिलेल्या निर्णयाच्या विरोधात आणि संविधान बचावाच्या मागणीसाठी विविध संघटनांनी एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदचे आवाहन केले होते. या बंदला म्हसावद गावासह परिसरातील सर्व ग्रामस्थांनी अत्यावश्यक सेवा वगळता शंभर टक्के प्रतिसाद दिला. या आंदोलनाद्वारे शासनास इशारा देत प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या, ज्यात सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती विरोधात दिलेला निर्णय अमान्य करून तो तात्काळ रद्द करावा, पेसा संवर्ग भरती, कला क्रीडा संगणक शिक्षकांची तात्काळ नियुक्ती करावी, कोलकातामध्ये डॉक्टर भगिनीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, बोगस आदिवासींवर कारवाई करून खऱ्या आदिवासींना न्याय मिळवून द्यावा, या मागण्यांवर कार्यकर्त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज एकवीस ऑगस्टला म्हसावद या गावी आपण पूर्ण भारत बंद असं आमचे सर्व संघटनांचे आणि शिष्टमंडळांनी भारत बंदाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि म्हसावद गावाचे सह आम्ही आभार मानतो. सर्व कर्मचाऱ्यांनी बी आम्हाला साथ दिला आणि जे व्यापारी वर्ग आहे यांनी सुद्धा आम्हाला साथ दिला आणि गावकऱ्यांनी बी साथ दिली, याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन आणि आभार मानतो.
मोठा याच्यापेक्षाही मोठं आंदोलन हे या भारतामध्ये घडू शकतं आणि याचेच उदाहरण म्हणून आपण इतर भारताच्या लगत जे देश आहे त्यांच्याकडे आजच्या वास्तविकमध्ये आपण घटना बघतोय, परंतु भारतात देखील तशा घटना घडण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही.
या सुप्रीम कोर्टाने जो आदेश काढलेला आहे एक ऑगस्टला, जो क्रिमिनल अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या कायद्या रद्द करण्यासंदर्भात आज पूर्ण समाज बांधव S C S T O B C इथं येऊन या बंदला पाठिंबा दिला आहे.
सर्व आदिवासी समाज बांधव, दलित समाज बांधव, ओबीसी बांधव आणि ग्रामस्थ यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी खरंच त्याचं आभार मानतो.
N D T न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद. amalner येथील मुस्लिम समाजाच्या वतीने रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की महाराजांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथे आयोजित प्रवचनात मुस्लिम धर्म आणि त्यांच्या धर्मगुरूंविरुद्ध चुकीची आणि आक्षेपार्ह वक्तव्य केली, ज्यामुळे दोन धर्मांमध्ये जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. मुस्लिम समाजाच्या बांधवांनी पोलीस ठाण्यात एकत्र येऊन हे निवेदन दिले, ज्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की रामगिरी महाराजांनी जाणीवपूर्वक मुस्लिम धर्माची आणि धर्मगुरूंची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या अशा वक्तव्यांमुळे हिंदू मुस्लिम समाजात धार्मिक द्वेष आणि तणाव निर्माण होण्याची शक्यता असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यामुळे महाराजांविरुद्ध तातडीने कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना अनेक मान्यवर उपस्थित होते. N D T news bureau, Amalner.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती shahada शाखेच्या वतीने सद्भावना रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शहरातील विविध शाळांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी एकमेकांना राख्या बांधून बहिणी देखील भावाचे रक्षण करू शकते हा संदेश दिला. उपक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. खरा तो एकची धर्म या साने गुरुजींच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष हैदर अली नुरानी, माजी जिल्हाध्यक्ष doctor Shashank Kulkarni, doctor Alka Kulkarni, advocate Govind Patil, प्राध्यापक लियाकत अली सय्यद, डॉक्टर खलील शाह, पोलीस उपनिरीक्षक माधुरी कंखरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. N D T news bureau, Shahada. राज्यातील लाडक्या बहिणींना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारकडून तीन हजार रुपयांची हक्काची भेट मिळाल्याने संपूर्ण राज्यात आनंदाची लाट पसरली आहे.
पंद्रह सौ रुपए देने का निर्णय किया और अब लाडली बहनों के खातों में तीन हजार रुपया जमा भी हो गया. हुआ कि नहीं हुआ? आगे भी होता रहेगा, क्योंकि बहनों का जो प्यार होता है उससे बड़ा दूसरा कोई प्यार नहीं होता.
या आर्थिक मदतीमुळे बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे आणि त्यांनी आपल्या भावना उत्स्फूर्तपणे व्यक्त केल्या आहेत.
आम्हास दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांचे पंधराशे प्रमाणे तीन हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले. राज्य सरकारचे आभार मानतो.
मुलांचे शिक्षण, घरातील अडीअडचणी आणि स्वतःच्या आवडीनिवडींसाठी मिळालेली ही रक्कम बहिणींना खूपच उपयुक्त ठरणार आहे. अनेक महिलांनी या मदतीबद्दल समाधान व्यक्त केले आहे, कारण त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आता थोडा आधार मिळणार आहे. या योजनेमुळे महिलांचे सक्षमीकरण होणार असून त्यांना आत्मविश्वासाने पुढे जाण्याची संधी मिळेल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारच्या निर्णयामुळे राज्यातील बहिणींच्या आनंदात भर पडली आहे. या निर्णयाबद्दल बोलताना अनेक महिलांनी फडणवीस यांचे आभार मानले आहेत.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
N D T news bureau, Shahada.